महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंगळवारी रात्री उशिरा घेतलेल्या बैठकीत ठाणे आणि नवी मुंबईची जबाबदारी खासदार नरेश म्हस्के यांच्यावर सोपवली आहे. नवी मुंबईतील भाजपचे नेते गणेश नाईक यांच्याशी समन्वय साधण्याचं काम म्हस्के करतील. त्याचबरोबर कल्याण डोंबिवलीची धुरा खासदार श्रीकांत शिंदे यांच्याकडे तर मीरा भाईंदरचा भार प्रताप सरनाईक यांच्याकडे देण्यात आलाय. ठाण्यात मंगळवारी सायंकाळी शिंदे सेनेचा पदाधिकारी मार्गदर्शन मेळावा झाला. त्यानंतर शिंदे यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडली. या बैठकीत ठाणे जिल्हा आणि परिसरातील सर्व महापालिकांबाबत सविस्तर चर्चा झाली. ठाणे महापालिकेची जबाबदारी खासदार म्हस्के यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. कल्याण डोंबिवली आणि उल्हासनगर महापालिकांसाठी खासदार शिंदे आणि गोपाल लांडगे हे समन्वयक म्हणून काम पाहतील. मीरा भाईंदर महापालिकेची जबाबदारी परिवहन मंत्री सरनाईक यांच्याकडे देण्यात आली आहे. नवी मुंबई महापालिकेची धुराही खासदार म्हस्के वाहतील. वसई विरार महापालिकेसाठी रवींद्र फाटक भाजप समन्वय साधतील असं जाहीर करण्यात आले. या बैठकीला प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, रवींद्र फाटक, गोपाल लांडगे, हेमंत पवार, विजय चौगुले यांच्यासह शिंदे सेनेचे प्रमुख पदाधिकारीही उपस्थित होते. आता स्थानिक पातळीवर बैठकांचं सत्र सुरू होईल. त्या त्या महापालिका क्षेत्रात जागा वाटप, स्थानिक प्रश्न, कार्यकर्त्यांची मतं आणि निवडणूक रणनीती यावर सखोल चर्चा केली जाईल. महायुतीतील जागा वाटपात किंवा स्थानिक पातळीवर काही अडचणी निर्माण झाल्यास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे स्वतः लक्ष घालून तोडगा काढतील असं या बैठकीत स्पष्ट करण्यात आले. ठाणे शहरातील 33 प्रभागांसाठी 1942 मतदान केंद्र निश्चित करण्यात आली असून या केंद्रांमधून 16,49,867 मतदार मतदान करतील. महापालिकेची मुदत संपल्यानंतर तब्बल 3 वर्षांनी होत असलेल्या निवडणुकीसाठी महापालिका सज्ज झाली असून आयुक्त सौरभ राव यांच्या आदेशानुसार अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी अधिकाऱ्यांची बैठक घेत पूर्वतयारीचा आढावा घेतला. ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी एकूण 33 प्रभाग असून एकूण मतदारांची संख्या 16,49,867 इतकी आहे. यामध्ये पुरुष मतदारांची संख्या 8,63,878 तर महिला मतदारांची संख्या 7,85,830 इतकी असून इतर मतदारांची संख्या 159 इतकी आहे. 33 प्रभागांमध्ये एकूण 1942 मतदान केंद्र निश्चित करण्यात आली असल्याची माहिती निवडणूक विभागाचे उपायुक्त उमेश बिरारी यांनी दिली आहे. तर प्रत्यक्ष निवडणुकीच्या दिवशी सर्व मतदान केंद्रांवर मिळून एकूण 9710 कर्मचारी नियुक्त करण्यात येणार आहेत.
या व्यतिरिक्त 20% राखीव कर्मचाऱ्यांची नेमणूक केली जाणार आहे. या बैठकीत सार्वत्रिक निवडणुकीच्या पूर्वतयारीतील प्रत्येक टप्प्याचा आढावा घेण्यात आला. कर्मचारी, सुरक्षा व्यवस्था तसंच मतदार जनजागृतीसाठीच्या उपक्रमांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी यांची कार्यालये, मतदान केंद्र, साहित्य वाटप स्वीकृती केंद्र आदी ठिकाणी CCTV सुविधा तसंच अतिसंवेदनशील मतदान केंद्र तसंच अतिसंवेदनशील भागातील निवडणूक निर्णय अधिकारी यांची कार्यालये आदी ठिकाणी आवश्यकतेनुसार वेबकास्टिंग सुविधा उपलब्ध करून देण्याच्या सूचना संबंधित विभागाला देण्यात आल्या. मतदान केंद्रांवर मतदानासाठी येणाऱ्या नागरिकांना त्रास होऊ नये यासाठी मतदान केंद्रही तळमजल्यावर तयार करण्यात येत आहेत. तसंच मतदान केंद्रांवर येणाऱ्या दिव्यांग नागरिकांसाठी व्हीलचेअरची सुविधा उपलब्ध कराव्यात अशा सूचनाही या बैठकीत देण्यात आल्या. ठाणे महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचं बिगुल वाजलं असून 15 जानेवारी रोजी मतदान होणार आहे. या पार्श्वभूमीवर ठाण्यात आता काँग्रेस सक्रिय झाली आहे. विशेष म्हणजे ठाकरेंची शिवसेना, शरद पवार यांची राष्ट्रवादी आणि काँग्रेसची आघाडी जाहीर होण्यापूर्वीच काँग्रेस ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आज ठाणे काँग्रेसच्या मुख्य कार्यालयात 150 निष्ठावंत इच्छुकांच्या मुलाखती काँग्रेसची संसदीय समिती घेणार असल्याची माहिती ठाणे काँग्रेसच्या वतीनं देण्यात आली आहे. ठाणे महापालिकेची सार्वत्रिक निवडणूक जाहीर झाली असून 33 प्रभागांमध्ये 131 नगरसेवक निवडून येणार आहेत. त्यामुळे राजकीय हालचालींना प्रचंड वेग आला असून सर्वच पक्षांमध्ये उमेदवारांची चाचपणी सुरू झाली आहे. महाविकास आघाडीत काँग्रेस हाच एकमेव राष्ट्रीय पक्ष असल्यानं महायुतीच्या विरोधात कडवी लढत देण्यासाठी इच्छुकांची पहिली पसंती काँग्रेसलाच आहे. या अनुषंगानं काँग्रेसकडे उमेदवारांची रीघ लागली आहे. आतापर्यंत काँग्रेसकडे 150 जणांनी अर्ज दाखल केलेत. या पार्श्वभूमीवर ठाणे काँग्रेसच्या माध्यमातून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आज ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण, ठाणे प्रभारी अतुल लोंढे, विधानसभाचे प्रभारी श्रीरंग बरगे, चंद्रकांत पाटील, आबिद खान तसंच काँग्रेसच्या जिल्हा निवड समितीतील सदस्यांच्या उपस्थितीत ठाणे काँग्रेसच्या मुख्य कार्यालयात घेण्यात येणार आहेत. तरी सर्व इच्छुकांनी आपली व्यक्तिगत माहिती आणि प्रमाणपत्रांसह उपस्थित राहावे असं आवाहन ठाणे शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण यांनी केलं आहे.
महानगर गॅसची वाहिनी टाकत असताना ठाण्याला पाणीपुरवठा करणाऱ्या जुन्या जलवाहिनीला भगदाड पाडण्यात आले. ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे ही जलवाहिनी फुटली असून यामुळे ठाण्यात कृत्रिम पाणी टंचाई निर्माण झाली आहे. या टंचाईस संबंधित ठेकेदार जबाबदार असल्यानं त्यांच्यावर तसंच कारवाई न करणारे कार्यकारी अभियंता हनुमंत पांडे यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षानं केली आहे. 1000 मिलीमीटर व्यासाची पिसे ते टेमघर परिसरातील जुनी सिमेंटची पाईपलाईन भिवंडी बायपासजवळ रांजलोणी या गावात भागातील जुन्या सिमेंटच्या 1000 मिलीमीटर व्यासाच्या जलवाहिनीजवळून महानगर गॅसची नवीन लाईन टाकण्याचं काम सुरू होतं. या कामादरम्यान ड्रिलिंग करत असताना मुख्य जलवाहिनीला भगदाड पडलं असून मोठी गळती सुरू झाली आहे. या घटनेमुळे गेल्या 15 दिवसांपासून ठाणे शहरातील नागरिक पिण्याच्या पाण्यापासून वंचित असून पाणी टंचाईला सामोरे जात आहेत. या प्रकरणी डॉक्टर जितेंद्र आव्हाड आणि जिल्हा अध्यक्ष मनोज प्रधान यांच्या मार्गदर्शनानुसार राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार पक्षाचे कार्याध्यक्ष राजेश कदम यांनी ठाणे महापालिका आयुक्तांना पत्र देऊन गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. ही घटना घडून 15 दिवस उलटले तरी संबंधित ठेकेदारावर अद्याप कोणताही गुन्हा दाखल करण्यात आला नाही किंवा ठोस कारवाई झाली नसल्याचं राजेश कदम यांनी सांगितलं. या प्रकरणात तात्काळ लक्ष घालून जलवाहिनीची दुरुस्ती युद्धपातळीवर पूर्ण करावी, तसंच ज्या कंत्राटदाराच्या निष्काळजीपणामुळे ही हानी झाली आहे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून दंडात्मक पावलं उचलावीत. त्याचसोबत अजून कंत्राटदारावर गुन्हा दाखल करण्यास विलंब करणाऱ्या आणि जलवाहिनीतून होणाऱ्या पाणीचोरीला पाठीशी घालणारे कार्यकारी अभियंता हनुमंत पांडे यांच्यावर निलंबनाची कारवाई करून त्यांच्यावरही गुन्हा दाखल करावा अशी त्यांनी मागणी केली आहे.
काँग्रेस पक्ष हा नेहमीच ठाणेकरांच्या समस्यांसाठी भांडत असतो. आज आपल्याला माहिती असेल की ठाणेकर गेले काही दिवस टँकरने पाणी पुरवठा, आपली पाण्याची मागणी पूर्ण करून घेत होते. गेले काही दिवसांपासून टँकर माफियांनी दर वाढवलेली, आता अशी परिस्थिती की अक्षरशः टँकर उपलब्ध नाहीयेत. त्यामुळे यावेळी आम्ही अक्षरशः त्या अधिकाऱ्यांनी जर ही गोष्ट नाही वेळेत पूर्ण केली तर आम्ही त्यांना त्यांच्या दालनात कोंडू.
कुठेतरी जाणून बुजून महापालिका प्रशासन त्यांच्यावर कारवाई करत नाही का असं वाटतं?
100% जर इतके पुरावे देऊनही जर आयुक्त आजपर्यंत त्यांच्यावर कारवाई करत नसतील, ठेकेदारावर गुन्हा दाखल होत नसेल, तर ह्याचा अर्थ त्या कंत्राटदाराला अभय देणारे अधिकारी दोषी आहेत.
यामध्ये काही लागेबंदे असू शकतात अधिकाऱ्यांचे?
100% लागेबंदे असू शकतात. कारण सर्वात महत्वाची गोष्ट, आज तिथे जी दुरुस्तीचं काम सुरू आहे ते काम ठाणे महानगरपालिका करते, महानगर गॅसच्या माध्यमातून होतंय की त्या कंत्राटदाराकडून हा खर्च वसूल केला जातोय, याबद्दल ठाणे महानगरपालिकेने आपल्याला कुठलीही स्पष्टता दिलेली नाहीये. हे का लपवू इच्छितात? हे ठाणेकरांपासून का लपवलं जाते? का ठाणे महापालिका या जे आपले करदाते त्यांच्या खिशातून उधळपट्टी करणार आहेत का?
त्यासाठी आम्ही तिथे शोध घेणार आणि जे दोषी अधिकारी आहेत त्यांना यावेळी आम्ही सोडणार नाही.
जे काही काम होतंय ते लवकरात लवकर करा असं जेही सांगतायत. जे काही पैसे लागतील, निधी लागेल, तो मी तात्काळ उपलब्ध करून देतो असं देखील तिकडचे पाणी पुरवठा विभागाचे एक जेई आहे त्यांचं म्हणणं आहे.
आमचं स्पष्ट मत आहे की जो महानगर गॅसचा जो कंत्राटदार याला दोषी आहे, नियमानुसार त्याच्या अटी शर्तींमध्ये याचा स्पष्ट उल्लेख असला पाहिजे की या गोष्टीला तो जबाबदार आहे, तर या गोष्टीचा जो काही संबंधित खर्च आहे तो त्याने करायला हवा. असे असताना महानगरपालिका जो ठाणेकरांच्या करातून या खर्चाची उधळपट्टी का करत आहे? आणि त्याचबरोबर जर हे दुरुस्ती करत असेल तर अजूनही सातत्याने गळतीचे प्रकार समोर येत आहे, दुरुस्त झालेली अजून ठिकाणी गळती लक्षात येत आहे, तर मग हे नक्की प्रकार दुरुस्त का होत नाहीये?
तुम्ही जो म्हणताय पांडे नामक जो अधिकारी आहे, काय?
सातारा जिल्ह्यातील सावरीगाव येथे सापडलेल्या MD कारखान्याशी आपला काहीही संबंध नसल्याचं स्पष्टीकरण ठाण्यातील माजी नगरसेवक प्रकाश शिंदे यांनी दिले. राजकीय द्वेषातून आपलं नाव या प्रकरणात गोवलं जात असल्याचंही त्यांनी स्पष्ट केले. सातारा जिल्ह्यातील तो कारखाना आणि ती जमीन आपली नाही. जिथे छापा पडला ती जमीन आपल्या जमिनीपासून 2.5 ते 3 किलोमीटर लांब आहे. आपल्या जमिनीचा सातबारा गट 17-1 असा असून छापा पडलेल्या जमिनीचा गट 4-1 असा आहे. तर शिंदे कुटुंबियांच्या ज्या जमिनीचा उल्लेख विरोधकांनी केला ती जमीन योगायोगानं नव्हे तर वडिलोपार्जित असल्याने आमच्याकडे आली आहे. या जमिनीचा गट क्रमांक 30-10 असा आहे. तसंच छापा पडलेल्या ठिकाणापासून ती 15 ते 16 किलोमीटर लांब असल्याचंही प्रकाश शिंदे यांनी स्पष्ट केले. आपल्या स्वतःच्या जागेवर कोणतेही 5 स्टार हॉटेल होणार नसून तिथे स्थानिकांना रोजगार मिळावा यासाठी कृषी पर्यटन सुरू करण्याचा आपला मानस आहे. ही जागा रणजित शिंदे याला विकण्यात आली असून त्याची कागदपत्रे आमच्याकडे आहेत. तसंच रणजित हा फरार झाला नसून तो गावातच आहे. पोलिसांच्या FIRमध्ये कुठेही रणजित शिंदे याच्या नावाचा उल्लेख नाही. तसंच या गुन्ह्यात त्याचा कोणताही संबंध नसल्याचं पोलिसांनी स्पष्ट केले. इथे सुरू असलेल्या हॉटेलमधून आरोपींना कोणतंही जेवण नव्हतं हे देखील पोलिसांच्या चौकशीत स्पष्ट झालं आहे. त्यामुळे केवळ राजकीय द्वेषापोटी हे आरोप केले जात असून आपला आणि आपल्या कुटुंबियांचं नाव त्यात ओढून आपल्याला बदनाम करण्याचा कट रचला जात असल्याचं प्रकाश शिंदे यांनी साधार स्पष्ट केले. उबाठा आणि काँग्रेसनं याबाबत केलेले सर्व आरोप हे बिनबुडाचे, निराधार आणि खोटे आहेत. त्यामुळे त्यांनी हे आरोप मागे न घेतल्यास त्यांच्या विरोधात अब्रूनुकसानीचा दावा दाखल केला जाईल. तसंच प्रसिद्धी माध्यमांनी खोट्या आरोपांना बळी न पडता वस्तुस्थिती तपासून मगच बातम्या प्रसिद्ध कराव्यात अशी विनंती प्रकाश शिंदे यांनी केली आहे.
या जो ड्रग तस्करीचा आरोप तुमच्यावर करण्यात आलेला आहे, तर त्याच्याबद्दल तुम्हाला नक्की काय सांगायचं आहे?
माझा जागेशी काही संबंध नाही. उबाठा आणि काँग्रेसच्या काही नेत्यांनी माझ्या विरोधात केलेले आरोप बिनबुडाचे आणि निराधार आणि खोटे आहेत. केवळ सनसनाटी निर्माण करण्यासाठी ते केले जात आहेत. एमडीचा साठा जिथे सापडला ती जमीन भूमिहीन शेतकऱ्यांच्या मालकीची आहे. तो कारखाना किंवा जमीन माझ्या मालकीची नाही. ती जमिनीशी माझा कोणताही संबंध नाही. माझ्या मालकीच्या कोणत्याही जागेवर छापा टाकलेला नाही. जिथे छापा पडलाय ती जमीन जमिनीपासून 2.5 ते 3 किलोमीटर आहे. माझ्या जमिनीचा सातबारा 17/1 या क्रमांकाचा आहे. हे सातबारा आहे. अंतर छापा पडलेला त्या जमिनीचा सर्वे क्रमांक 4/1 आहे. आणि सुषमाताईंनी जरा माहिती घेऊन जर बोलले असते तर बरं झालं असतं. ही जमीन योगायोग नाही तर वडिलोपार्जित असल्याने आमच्याकडे ही जमीन त्याचा ऑब्लिक क्रमांक हा 30/10 आहे. इथून जे घटना घडली आहे त्याचा कमीत कमी 15 ते 16 किलोमीटर अंतर आहे. आमच्या इथे कुठलेही 5 स्टार हॉटेल होणार नाही. इथे काही कृषी पर्यटन करण्याचा माझा मानस आहे. स्थानिकांना रोजगार मिळावा ही आमचा एक उद्देश आहे. आमची ही जागा रणजित शिंदेना विकण्यात आलेली आहे. त्याचे कागदपत्र बी आमच्याकडे उपलब्ध आहेत. रणजित शिंदे हा कुठे फरार झालेला नाही, तो गावातच आहे. तुम्ही त्याची खात्री करू शकता. पोलिसांच्या FIR मध्ये रणजित शिंदे यांच्या नावाचा कुठेही उल्लेख नाही. त्याचा या गुन्ह्यात कोणताही संबंध नाही, पोलिसांनी स्पष्ट केलेले आहे. इथल्या हॉटेलमधून आरोपींना कोणतेही जेवण जात नव्हतं हे पोलिसांनी चौकशीत सिद्ध केलेलं आहे. केवळ राजकीय दोषापोटी हे सर्व आरोप केले जात आहे. आमच्या कुटुंबाला बदनाम कट रचला जातोय. बदनामी करणाऱ्या कायदेशीर नोटीस मी देणार आहे. त्यांनी आरोप मागे घेतले नाही तर त्यांच्या विरोधात आबरू नुकसानाचा दावा दाखल केला जाईल. आणि जे आरोपी या गुन्ह्यामध्ये पकडलेले आहेत त्यांना सक्त आणि कठोर कारवाई झाली पाहिजे या मताचा मी आहे. आणि जे इतर आरोपी असतील त्यांना बी पकडून आतमध्ये टाकण्याचा या मताचा मी आहे. तर मी एक मीडियाला विनंती करतो, खोटे आरोपींना बळी न पडता वस्तुस्थिती तपासून बातम्या प्रसिद्ध करावी ही विनंती मी करतो.